राज्यात गेल्या काही वर्षामध्ये ज्या शहरांची झपाट्यानं वाढ झाली आहे, त्यामध्ये ठाणे शहराचा समावेश आहे. ठाण्याचा गेल्या काही वर्षांमध्ये झपाट्यानं विस्तार झालाय. वाढत्या लोकसंख्येप्रमाणे शहरात वाहनांचीही संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे वाहतूक कोंडी ही ठाणेकरांच्या आयुष्याचा अविभाज्य भाग बनली आहे. सामान्य ठाणेकरांची वाहतूक कोंडीतून सुटका व्हावी यासाठी शहरात मेट्रो रेल्वेचं काम सुरू करण्यात आलंय. ठाणेकरांचं मेट्रोचं स्वप्न अखेर लवकरच पूर्ण होणार आहे. सप्टेंबर महिन्यात MMRDA ट्रायलची तयारी करत आहे. मेट्रोचे काही डबे या मार्गावर ठेवण्यात आले. काही डबे रात्री या मार्गावर ठेवण्यात येतील. हा उन्नत मार्ग असल्याने क्रेनच्या मदतीने मेट्रो डबे ट्रॅकवर ठेवण्यात आले. ठाण्यातील मेट्रो मार्गिका 4अ मधील 10 स्टेशनवर ही ट्रायल रन होणार आहे. मेट्रो लाईन 4 मेट्रो रेल्वे स्टेशनचं काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आलंय. यामधील 10.5 किलोमीटरच्या पहिल्या टप्प्यात ट्रायल रन घेण्यात येणार आहे. ठाणे मेट्रोची 10 स्टेशन देखील निश्चित झाली आहेत. या स्टेशनवर ही ट्रायल रन होणार आहे. ठाणे मेट्रोचे 10 स्टेशन पुढील प्रमाणे आहेत. ते म्हणजेच कॅडबरी, माजीवडा, कापूरबावडी, मानपाडा, टिकुजिनीवाडी, डोंगरीपाडा, विजय गार्डन, कासारवडवली, गोवानीवाडा आणि गायमुख अशी ही 10 स्टेशन असणार आहेत.